नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे रूजूल आर्ट्समध्ये. या ना पेणचे गणपती आहे. बोलतात ना की जगात भारी पेणचे गणपती, ते हे सगळे ना पेणचे गणपती आहेत. आणि आता ना गणपतीला काहीच दिवस बाकी राहिलेले आहेत आणि हे सगळे रेडी झालेले गणपती बाप्पा आहेत. तुम्हाला ते एकदम सुंदर आणि सुबक अशा मूर्ती आहेत, नक्षीकाम केलेलं आहे. तुम्हाला एक्स्ट्रा डायमंड वगैरे लावून पाहिजे असेल तरी पण. आणि घरगुती सगळे गणपती आहेत. हे बघा, इकडे समर्थांचे, स्वामी समर्थांचे आहे. इकडे बघ छोटे बाप्पा आहेत इकडे. हे बघा, यांना मोती वगैरे लावलेले आहे बघा. इथे ना घरगुती गणपतीमध्ये शाडू मातीच्या आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिस POP दोन्ही पण आहेत गणपतीच्या मूर्ती. हे बघा, इकडे छोटे छोटे बाप्पा आहेत. हे बघा, एकदम सुंदर आणि सुबक अशा मूर्ती आहेत. हे बघा, इकडे पण आहेत. हे सगळे आता रेडी झालेले आहेत. हे बघा, कलर काम वगैरे करून एकदम फिनिश आहेत.
किती रेंजपर्यंत जाईल मॅडम?
आता काहीच दिवस राहिलेले आहेत ना, त्याच्यामुळे रेडी आहेत सगळे.
50 इंचेस आहे ना, 15 पर्यंत.
हे बघा, इकडे एक छोटे बाप्पा आहेत ना, हे बघा गोट्या खेळताना दाखवलंय. बघा, उंदीर आहे इकडे बाजूला आणि गोट्या खेळताना आहेत.
3.5.
त्याच्यानंतर इकडे हे सगळे ना पेंटच्या मूर्ती आहेत.
तुम्हाला पसंत करा तुम्ही मटेरियल काय असेल.
आणि हे बघा, इकडे पण आहे. हा लालबाग मागे ना, हा इकडे लालबागचा राजा असा आहे.
कुदळचा सिस्टम
त्याच्यानंतर इकडे उंदरावरती दाखवा ना, इकडे उंदरावरती बसलेले आहेत हे छोटे बाप्पा. इकडे लालबागचा आहे. आणि हा काय बोलता, हा बघा, हा फुलदाणीमध्ये आहे मागे लावलेली.
नाही, चालू आहे.
आणि सगळ्यांचे कलर आणि एकदम सुबक मूर्ती आहेत बघा, अशा छान छान.
लोडिंग केलेलं आहे लोडिंग आपल्याकडे बघतो राकेश, डिसाईड करतो काहीतरी घरी दाखवून कोणाला.
शंखावर फुलावरती सूर्यफुल
कोणती? हा बघा, इकडे पण आहे, सूर्यफुलामध्ये आहे.
याच्यामध्ये तुम्हाला एक
इकडे ही हे आसनावरती बसलेले बाप्पा आहेत.
टिटवाळा
हे मधला एक
हा टिटवाळा गणपती आहे. आणि
सेम
सेम मॉडेल.
हा स्वामी समर्थांचा आहे.
त्याच्या वाईफला जरा फोटो वगैरे पाठवून बघतो काय होतं, नंतर तुम्हाला सांगतो.
इकडे इकडे बघा, हे बघा शंकराच्या याच्यामध्ये आहे हा एक. इकडे मोरावरती, मोर बाजूला आणि इकडे गाय आहे. इकडे बघा
आहे ना मग
इकडे ना डायमंड वर्क केलेले पूर्ण. हे बघा, असं जशा ऑर्डर आहेत ना तशा बनवलेल्या आहेत. हे बघा, इकडे डायमंड वर्क मध्ये आहे. इकडे मागे पण एक आहे डायमंड वर्क मध्ये. हे छोटे आहेत.
बासऱ्या.
हां, हा इकडे दह्याचा माठ आहे आणि इकडे बासरी आहे हे बघा. आणि हा ना हे मयूरपंख आहे इकडे, छान अशी सुबक आहे.
काढू का पिशवी?
सुंदर. नको नको पिशवी नको.
डायमंड वर्क प्लस सगळं आपलं जे डिझाईन आहे.
नमस्कार दादा, तुमचं नाव कसं आहे? कोण बोलणार? सांगा ना, सांगा ना.
माझं नाव राकेश दीपक पेटकर आहे. आमच्या इथे पेनच्या सर्व मूर्त्या येतात. आपलं म्हणजे कस्टमरांच्या हिशोबाने त्यांना जसं डिझाईन पाहिजे, डायमंड वर्क, धोतर बितर त्यांना जसं पाहिजे तसं करून भेटतात.
हा, कपडे धोतर वगैरे फेटा वगैरे लावून पाहिजे असेल ना, जशा ऑर्डर असतील तसे देतात ते.
हा माझा मोठा दादा आहे, हा माझा मोठा भाऊ आहे जयेश दादा. मेन कारीगर जे दादा सांभाळतो सगळं.
ते पेनवरून गणपती इकडे घेऊन येतात, पेणच्या मूर्ती असतात. आणि त्यांच्या दोन ब्रँचेस आहेत, एक रामचंद्र नगरमध्ये आणि हे आहे ना आरजे नगरच्या बाजूलाच आहे तिथे.
8 वर्ष झाले आम्हाला.
किती वर्षापासून चालवता तुम्ही?
आम्हाला आता 8 वर्ष झाले चालू, 8 वर्ष आमचं चालू आहे.
8 वर्ष झाले चालवता. तुम्हाला जर सुंदर सुबक मूर्त्या घ्यायच्या असतील तर आरजे नगरला आल्यावर तिथून थोडं पुढे आल्यानंतर ना शामराव विठ्ठल बँक आहे, त्याच्या अपोजिटलाच हे काय दुकानाचं नाव आहे? रुजुल आर्ट्स असं करून दुकान आहे.
रुजुल आर्ट्स.
तिकडे येऊन तुम्ही बाप्पाच्या सुंदर मूर्त्या घेऊ शकता. आता काहीच दिवस बाकी आहे तर ऑर्डर करू शकता. आणि तसेच मंडळाच्या ऑर्डर पण ते घेतात, त्या पण तुम्ही देऊ शकता.
बाहेर जायचं बाहेर गावी पाठवतो आपण. बाहेर गावी वगैरे पण पाठवतो आपण.
चालू करा.
हां, चालेल.
बाहेरगावी पण ते ऑर्डर पाठवतात तुम्हाला.
आमच्या मूर्त्या बाहेर गावी पण जातात, पुण्याला, असं गावीमध्ये जर आम्ही ट्रान्सफर पण करून देतो.
ऑनलाईन आहे ना? ओके,
ट्रान्सफर होईपर्यंत आमची किती जिम्मेदारी असते, ते आम्ही जिम्मेदारी घेतो.
ऑनलाईन पण करतात.
ऑनलाईन जे आहे ते सगळं आम्ही करतो.
Okay okay. तुम्हाला जर घ्यायचे असतील अशा सुबक सुंदर पेणच्या मूर्ती स्पेशल आहेत तिथे. शाडू मातीच्या आणि POP या दोन्ही पण आहेत आणि तुम्हाला घ्यायचे असतील तर घेऊ शकता. हा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि रुजूल आर्ट्सला नक्की भेट द्या.